घर बांधणी ही प्रक्रिया आहे आणि तिचे अनेक टप्पे असतात, जसं की प्लॉटचं सिलेक्शन, नंतर तो लाभेल की नाही किंवा कुटुंबातल्या कुणाला जास्त लाभेल त्याची टेस्ट, नंतर शल्यशोधन म्हणजे त्यात हाडं वगैरे आहेत किंवा नाहीत ते बघणं, नंतर घराचा vastushastra प्रमाणे नकाशा बनवायचा, म्हणजे वास्तुपुरुषाचे त्र्याहत्तर मर्म असतात, त्यापैकी एकाही मर्माला धक्का लागणार नाही अशा पद्धतीने प्लान तयार करणं. तुम्ही मंडळी प्लान बनवता ना, म्हणजे आग्नेयाला किचन घेता, नैऋत्येला बेडरूम घेता आणि धन्य धन्य होता. पण ते झालं बालिश vastushastra, बाळबुद vastushastra. असो, नंतरचा टप्पा म्हणजे मुहूर्तावर खोदकामाला सुरुवात करणं, साडेतीन विटांची स्थापना करणं, गर्भविन्यास करणं, पायाभरणी करणं. पुढचा टप्पा म्हणजे प्लिंथपर्यंत बांधकाम पूर्ण झाल्यानंतर नाभीपूरण करणं आणि रत्नाध्याय करणं, आणि घर बांधून पूर्ण झालं की वास्तुशांती आणि गृहप्रवेश. असे हे अनेक टप्पे आहेत. पण या संपूर्ण प्रक्रियेच्या सुरुवातीला, अगदी सुरुवातीला, ज्या गावात तुम्ही जमीन खरेदी करताय किंवा ज्या गावात तुम्ही घर बांधताय ते गाव आपल्याला लाभतंय की नाही याची खातर जमा करावी लागते. अनेक जणांचा अनुभव असतो की एखाद्या गावात शिफ्ट झाल्यानंतर त्यांची भरभराट होते किंवा ते अधोगतीला पण लागतात. असं का व्हावं? एखादा गाव आणि भाग्य यांचा संबंध असू शकतो का? आजच्या लेक्चरमध्ये तेच जाणून घेऊयात. सर्वांना राधे राधे.
देके चरणों की सेवा मुझे मेरी श्यामा, मेरी किस्मत बना दीजिए।
मी मास्टर sanjay patil, आपण उपस्थित आहात vastu veda college. कोणतं गाव लाभप्रद ठरेल हे जाणून घेण्यासाठी नारद मुनींनी नारद पुराणात एक पद्धत दिली, तिला मी नारदीय पद्धत म्हणतो. अवकहडा चक्र आणि काकणी साधन अशा आणखीन दोन पद्धती आहेत. तीनही पद्धतींची माहिती तुम्हाला सांगून टाकणार आहे. सुरुवात नारदीय पद्धतीने करू. या पद्धतीचं पहिलं सूत्र आहे की आपल्या नावाच्या आद्याक्षराप्रमाणे आपण स्वतः आणि गावाच्या नावाच्या आद्याक्षराप्रमाणे ते गाव कोणत्या वर्गात मोडतं ते पहिल्यांदा जाणून घ्यायचंय. आठ वर्ग पडतात. पहिला वर्ग अ वर्ग. अ वर्गामध्ये सगळे स्वर म्हणजे अ, आ, इ, ई, अम, आहा सर्व स्वर येतात. दुसरा वर्ग क वर्ग. क वर्गात येतात क, ख, ग, घ, म.
तिसरा वर्ग आहे च वर्ग, त्याच्यामध्ये वर्ण येतात च छ ज झ ञ. चौथा वर्ग ट वर्ग, ट ठ ड ढ ण. पाचवा त वर्ग, त थ द ध न. सहावा प वर्ग, प फ ब भ म. सातवा य वर्ग, य र ल व. आणि आठवा श वर्ग, श श स ह. या प्रत्येक वर्गाला स्वतःची दिशा पण आहे, तक्त्यामध्ये तुम्हाला ती बघता येईल. आता नारदांनी नियम असा सांगितलाय की स्वतःच्या वर्गापासून गावाचा वर्ग पाचवा येत असेल तर अशा गावात निवास करू नये. पहिल्या नियमात पास झालात तर मग पुढचा नियम लावायचा आहे. त्यासाठी तुम्हाला त्या गावाचा धन अंक आणि ऋण अंक काढावा लागतो. ते सूत्र असं की पहिल्यांदा जातकाचा वर्ग अंक मांडायचा. वर्ग आणि वर्गाचे अंक मगाशी आपण बघितले. या अंकाच्या बाजूलाच गावाचा वर्ग अंक मांडायचा. त्यामुळे दोन अंकी संख्या तुम्हाला मिळेल. या दोन अंकी संख्येला आठ न भाग द्यायचा, बाकी असेल तो धन अंक. तर ऋण अंक काढताना पहिल्यांदा गावाचा वर्ग अंक मांडायचा आणि नंतर बाजूला स्वतःचा वर्ग अंक मांडायचा. म्हणजे मगाशी जी तुम्हाला संख्या मिळाली तिच्या उलटी संख्या मिळेल. म्हणजे मगाशी समजा एकवीस मिळाली असेल तर आता तुम्हाला बारा मिळेल. या संख्येला आठ न भाग द्यायचा आहे, बाकी उरेल ती ऋण. धन अंक जितका मोठा असेल किंवा धन अंक आणि ऋण अंक यातली तफावत जितकी मोठी असेल तितकं गाव ते लाभदायक ठरेल. काय म्हणताय? सोपं करून सांगू? ठीक आहे, एक उदाहरण घेऊ. जानकी नावाची एक महिला आहे आणि तिच्याकडे तीन गावांचे ऑप्शन आहेत, पनवेल, गोरेगाव आणि लोणंद. यापैकी कोणत्या गावात राहू असा तिचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर कसं देता येईल ते बघू. आता जानकीतला ज बघा, च छ ज हा तिसऱ्या वर्गात येतो, च वर्गामध्ये. पनवेलमधला प सहाव्या वर्गात येतो. ज पासून प चं अंतर मोजायचं आहे. या तक्त्याचा वापर करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. पनवेल आलं सहावं. जानकीच्या ज पासून पनवेलचा प वर्ग आला सहावा, म्हणून पनवेलमध्ये तिला राहायला हरकत नाही. पुढचं गाव गोरेगाव. ग बघा, ग आलं दुसऱ्या वर्गामध्ये, त्याचं अंतर च पासून मोजायचं आहे, एक आणि दोन. म्हणजे ज वर्गापासून ग वर्ग दुसरं येतं, म्हणून गोरेगावमध्ये तिला राहायला हरकत नाही. आता लोणंदचं बघूया.
लोणंद बघा, ल य वर्गात येतं. अंतर मोजा, एक दोन तीन चार पाच. च वर्गापासून य वर्गाचं अंतर पाचवं येतं. नारद पुराणाचा नियम असा आहे की सो वर्गापासून गावाचा वर्ग पाचवा येत असेल तर त्या गावात राहू नये, म्हणून लोणंद हे गाव राहायला बाद होईल. लोणंद पहिल्याच फेरीत बाद झाले आणि पनवेल आणि गोरेगाव पुढच्या फेरीमध्ये गेलेले आहेत. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, प्रत्येक वर्गाला दिशा दिलेल्या आहेत आणि दिशेप्रमाणे त्या वर्गांची मांडणी केलेली आहे. जशी पत्रिकेची आपण करतो, म्हणजे पत्रिकेमध्ये इथे पूर्व असते, लग्नस्थान असतं, तशीच मांडणी या तक्त्याची सुद्धा होते. आणि पत्रिकेमध्ये जसे एका ग्रहापासून दुसऱ्या ग्रहाचं अंतर आपण अँटी क्लॉकवाईज मोजतो, तसंच या तक्त्यात सुद्धा अँटी क्लॉकवाईज मोजायचं आहे. आता पुढच्या नियमाकडे वळू. त्याच्यासाठी आपल्याला त्या गावाचा धन अंक आणि ऋण अंक काढावा लागेल. धन अंक काढण्याचं सूत्र असं आहे, पहिल्यांदा जातकाचा वर्ग अंक लिहायचा, त्याच्या बाजूला गावाचा लिहायचा, दोन अंकी संख्या मिळेल तिला आठाने भाग द्यायचा, बाकी राहील ते धन. आणि ऋणमध्ये पहिल्यांदा गावाचा अंक लिहायचा आहे, त्याच्या बाजूला जातकाचा अंक लिहायचा आहे, दोन अंकी संख्या मिळेल तिला आठाने भाग द्यायचा आहे, जी बाकी उरेल ती म्हणजे ऋण. पनवेलचा धन आणि ऋण अंक पहिल्यांदा आपण काढू. जानकी तिसऱ्या वर्गात आहे, च वर्गाची, म्हणून इथे अंक लिहिला तीन. गाव आहे पनवेल, पनवेलचा वर्ग आहे सहा, म्हणून इथे लिहिला सहा भागिले केलं आठ, बाकी राहील चार, म्हणून चार हा पनवेलचा धन अंक येईल. आता ऋण अंक, ऋण अंक काढताना पहिल्यांदा गावाचा वर्ग अंक लिहायचा आहे. गावाचा वर्ग अंक आहे सहा, नंतर जातकाचा म्हणजे म्हणजे जानकीचा वर्ग अंक लिहायचा आहे, तो येईल तीन. थोडक्यात या संख्येची इथे उलट पलट होणार, त्याला आठने भाग द्यायचा आहे, उत्तर येईल सात. याचा अर्थ असा की जानकी जर पनवेलमध्ये राहिली तर तिला चार लाभ होईल आणि सात नुकसान होईल. आता गोरेगावमध्ये ती राहिली तर काय होतं ते बघू. पहिल्यांदा जानकीचा वर्ग अंक लिहायचा आहे, तो आहे तीन. गोरेगाव बघा, गोरेगाव दुसऱ्या वर्गात येतं. दुसऱ्या वर्गाचा वर्ग अंक आहे दोन, तो बाजूला लिहिला, आठानं भाग दिला, बाकी राहिले शून्य. ज्यावेळी शून्य बाकी राहील त्यावेळी उत्तर घ्यायचं आहे आठ, म्हणजेच गोरेगावचा धन अंक आला आठ. आता ऋण अंक काढू. पहिल्यांदा गोरेगावचा वर्ग अंक लिहायचा आहे, तो आहे दोन. जानकीचा वर्ग अंक लिहायचा आहे, तो आहे तीन. आठानं भाग द्यायचा आहे, बाकी राहील सात. याचा अर्थ असा की जानकी गोरेगावमध्ये राहिली तर तिला आठ फायदा होईल आणि सात नुकसान होईल. या दोन्ही गावांची तुलना केली तर अर्थात जानकीनं गोरेगावमध्ये राहणं जास्त श्रेयस्कर ठरेल. नारदीय पद्धतीशिवाय अवकहाडा चक्र आणि काकणी साधन अशा आणखीन दोन पद्धती आहेत, पण आज मी थांबतोय कारण व्हिडिओ थोडासा जरी लांबला ना तरी तुम्ही मंडळी तो बघतच नाहीत. त्याला कारण कमी झालेला अटेन्शन स्पॅन. आतापर्यंत सर्वात कमी अटेन्शन स्पॅन होता गोल्डफिशचा, म्हणजे त्याच्या नावाने तो वर्ल्ड रेकॉर्ड होता नऊ सेकंदाचा. पण त्याचा हा नऊ सेकंदाचा वर्ल्ड रेकॉर्ड आपण मंडळींनी म्हणजे माणसांनी मोडून काढलाय. तुम्ही गोल्डफिश कधी फिश टँकमध्ये बघितला असेल, तो कधीही एका जागी स्थिर उभा राहत नाही, त्याचं सारखं सुळ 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 सुरू असतं. का? कारण त्याचा अटेन्शन स्पॅनच नऊ सेकंदाचा आहे. तो नऊ सेकंदापेक्षा जास्त एका ठिकाणी स्थिर राहू शकत नाही. मॉडर्न रिसर्च असं सांगतं की माणसाचा जो अटेन्शन स्पॅन आहे तो आता गोल्डफिशपेक्षाही कमी झालाय. गोल्डफिशचा नऊ सेकंदाचा आहे आणि माणसाचा झालाय आठ पॉईंट पंचवीस सेकंदाचा. आणि याला कारण आहे तुमची रील बघण्याची किंवा शॉर्ट बघण्याची सवय. सतत डोळ्यासमोर आपल्याला काहीतरी भिरभिरत ठेवावं लागतं. कोणत्याही एका ठिकाणी आपण स्थिर बुद्धीने स्थिर चित्ताने राहू शकत नाहीत सव्वा आठ सेकंदापेक्षा जास्त, आठ पॉईंट पंचवीस सेकंदापेक्षा जास्त वेळ. मॉडर्न रिसर्च तसं सांगतंय.
कुछ ऐसा
म्हणून आज इथे थांबतो. काकणी साधन आणि अवकहाडा चक्राची माहिती आपण पुढच्या भागात बघू. जाता जाता फक्त एक वाक्य सांगतो, जी मंडळी रील्स आणि शॉर्ट्सच्या आहारी गेलीत त्यांना आयुष्यातल्या अगदी छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा मोठ्या वाटायला लागतात. राधे राधे.